Lok Sabha 2024, एकूण जागा 543, बहुमताचा आकडा 272. एनडीए विरुद्ध इंडियामध्ये काटेकी टक्कर. लोकसभेत नेमकं कोण बाजी मारणार, केंद्रात कुणाची सत्ता येणार, कोण विजयाचा गुलाल उडवणार, या प्रश्नांची उत्तरे येत्या 4 जून रोजी स्पष्ट होतीलच. मात्र त्यापूर्वी येणारा Exit Poll, एक्झिट पोलचे आकडे आणि निवडणुकीचा निकाल हा जवळपास सारखाच असतो. मात्र कधी कधी हे आकडे गणतातही. मात्र तरी देखील एक्झिट पोलमध्ये वर्तवलेल्या अंदाजाकडे अनेकांच्या नजरा असतात. आता हे Exit Poll म्हणजे नेमकं काय, एक्झिट पोलची आकडेवारी कशी काढली जाते जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात my mahanagar. Exit poll कसा तयार केला जातो? एक्झिट पोलसाठी मतदान केल्यानंतर काही लोकांना कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला मत दिलंय असे प्रश्न विचारले जातात. दरम्यान मतदारांनी दिलेल्या उत्तराचे तज्ज्ञ मंडळींकडून विश्लेषण केलं जातं आणि टक्केवारी काढली जाते. यानंतर निवडणुकीचे निकाल कसे असतील याचे निष्कर्षही काढले जातात. हा डेटा गोळा करण्यासाठी प्रचंड रिसर्च करावा लागतो. यात मतदान प्रक्रियेसोबतच विद्यमान सरकारच्या कामगिरीचा आढावा, त्यांनी जनतेची केलेली विकास कामे, विरोधकांचे आरोप, नव्या सरकारकडून असलेल्या अपेक्षा याचा देखील सर्वे केला जातो. एक्झिट पोलसाठी नियमावली देखील आखून देण्यात आलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने एक्झिट पोलसाठी काही नियम लागू केलेत. मतदान झाल्यानंतर लगेच एक्झिट पोलचा अहवाल प्रसारित करता येत नाही. सर्वेक्षण संस्थेने निवडणूक आयोगाची परवानगी घेणं बंधनकारक आहे. एक्झिट पोलचा निकाल आल्यानंतर हे सर्व अंदाज आहेत हे सर्वेक्षण संस्थेने ठळकपणे नमूद केलं पाहिजे. भारतात एक्झिट पोलचे अंदाज जवळजवळ 80% खरे ठरतात, तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे अंदाज चुकतातही. सातव्या टप्प्यातील निवडणुका संपल्यानंतर 4 जूनला निकाल लागेल आणि या निकालाआधी नेमकं कोण बाजी मारेल, मोदी की गांधी, इंडिया की एनडीए, कोणाची सत्ता येणार हे एक्झिट पोलचे अंदाज सांगतील. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.